Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास इयत्ता 8वीचे गणित शिकवत आहे. त्यामध्ये आपण प्रकरण 11वे चालू केलेले आहे. त्या प्रकरणाचं नाव आहे सांख्यिकी आणि त्यामध्ये सराव संच 11.2 आपला चालू आहे. सराव संच 11.2. तर त्या 11.2 मध्ये आपण 1 आणि 2 ही दोन उदाहरणे याच्या अगोदर अभ्यासलेली आहेत आणि आज आपण जे आहे तर आज आपण 3 आणि 4 ही दोन उदाहरणं अभ्यासणार आहोत. तर तुम्ही सर्वांनी इकडे लक्ष द्या की तिसरा प्रश्न काय विचारलेला आहे. खालील सारणीत 4 गावामध्ये 2016 व 2017 वर्षात लावलेल्या झाडांची संख्या दिलेली आहे. 2016 आणि 17 मध्ये ज्या काही या 4 गावामध्ये वृक्षारोपण केलेले आहे तर त्याची माहिती दिलेली आहे. तर त्या सारणीतील माहितीच्या आधारे आपल्याला काय करायचं आहे, विभाजित स्तंभालेख काढायचा आहे. तर त्या विभाजित स्तंभालेखासाठी आपल्याला काय दिलेले आहे, 2016 आणि 2017 यामध्ये जे काही वृक्षारोपण केलेले आहे, जी काही झाडं लावलेली आहेत त्यांची संख्या दिलेली आहे. तर 2016 मध्ये कर्जत, वडगाव, शिवापूर आणि खंडाळा ह्या 4 गावामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. तर 2016 मध्ये कसं करण्यात आलं, कर्जतला 150, वडगावला 250, शिवापूरला 200 आणि खंडाळ्याला 100. त्याचप्रमाणे 2017 मध्ये कर्जतमध्ये 200, वडगावमध्ये 300, शिवापूरमध्ये 250 आणि खंडाळ्यामध्ये 150 अशी वृक्षाची लागवड करण्यात आलेली आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे, विभाजित स्तंभालेख काढायचा आहे. म्हणजेच एकाच स्तंभामध्ये आपल्याला दोन्ही वर्षाची जी वृक्षारोपण केलेली आहे, वृक्षांची लागवड करण्यात आली आहे ती दाखवायची आहे. त्यामुळं आपल्याला काय करावं लागेल, ह्या दोन्हीची बेरीज करून घ्यावं लागेल. मग काय केलं आपण, 150 आणि 200 याची बेरीज केली, ही आली 350. ही 250 आणि 300 ही सुद्धा बेरीज केली, ही आली 550. ही 200 आणि 250 ही आली 450. ही 100 आणि 150 ही आली 250. तर या पद्धतीनं एकूण जे आहे 16 आणि 17 या वर्षामध्ये लागवड केलेली 4 गावामध्ये वृक्षांची संख्या या पद्धतीने आहे. 350, 550, 450 आणि 250. तर ही आपल्याला या विभाजित स्तंभालेखाच्या आधारे ही माहिती आपल्याला दाखवायची आहे. तर मग आपण आता विभाजित स्तंभालेख काढू आपण. तर मग याला एक्स, याला काय म्हणायचं एक्स अक्ष आणि याला काय म्हणायचं वाय अक्ष. ही दोन अक्ष आहेत, या स्तंभालेखाचे दोन अक्ष आहेत. तर मग प्रमाण जे आहे तर प्रमाणामध्ये कसं सांगितलं त्यांनी, प्रमाण त्यांनी सांगितलेलं आहे इथं की आपण वाय अक्षावर काय घ्यायचं, 100चं प्रमाण घेऊ. 100 नंतर 100 100 200, 200 नंतर 300, 300 नंतर 400, 400 नंतर 500, 500 नंतर 600. या पद्धतीनं ह्या स्तंभा वाय अक्ष आहे तर वाय अक्षावर आपण अशा ह्या किमती टाकलेल्या आहेत. तर आता आपण ॲक्च्युअली स्तंभालेख काढत आहोत. तर स्तंभालेख काढत असताना सुरुवातीला कोणतं याच्यामध्ये नाव लिहून टाका. आता हे जे पहिला जे आहे तर याच्यात काय टाकायचं, कर्जत, कर्जत नंतर वडगाव, वडगावच्या नंतर शिवापूर, शिवापूर आणि नंतर खंडाळा, असे हे 4 गाव आहेत. म्हणजे ही कशी संख्या आहे, गावांची संख्या. तर मग आता आपल्याला कर्जतला वृक्ष लागवड एकूण किती केलेली आहे, 350. तर मग बघा आता ह्या दोन्हीमधलं अंतर कितीचं आहे, 100चं अंतर आहे, म्हणजे अर्ध्यामध्ये काय येईल, 50 येईल. मग आता इथं सांगितलं त्यांनी कर्जतची किती आहे लागवड केलेली एकूण 350. मग या ठिकाणी येईल 50, म्हणून ह्या 50वर आपण असा हा स्तंभ लिहून काढू, म्हणजे काय होतील 350 होतील. हे तुमच्या लक्षात येण्यासाठी आपण काय करू, इथं 350 लिहून टाकू. हा दोन्हीचे मिळून किती येते, हा स्तंभ जे काढलेला आहे तर हा स्तंभ आपण 350 काढला. थोडा मोठा वाटायला लागला का, आपण थोडंसं लहान करूया, त्याच्या बरोबरीला आला पाहिजे 350. अगोदर आपण सरळ सरळ जेवढे काही स्तंभ आहेत 350, 550, 450 आणि 250 हे सरळ सरळ अगोदर हे काढून घेऊ. त्याच्यानंतर याचे विभाजन 2017 आणि 2016 याचे विभाजन आपण नंतर करू. आता कर्जत वडगाव, तर वडगावचे किती आहेत, वडगाव 550. तर मग 550 हा इथे येईल 550.
550. इथं लिहिण्याची आवश्यकता नाही, परंतु आपल्या लक्षात येण्यासाठी आपण इथे हे अंक टाकत आहोत. <clears throat> त्यानंतर शिवापूर, शिवापूरचे किती आहेत? 450. शिवापूर बघा, हे जे 450 आहेत तर या दरम्यान 450 येतील. 450. त्यानंतर खंडाळा, खंडाळा जे आहे तर खंडाळाची किती आहे? फक्त 250. 250 म्हणजे या दरम्यान. तर वृक्ष लागवड जी करण्यात आलेली तर ही एकूण करण्यात आली 350 कर्जतमध्ये करण्यात आली, 550 वडगावमध्ये करण्यात आली, 450 शिवापूरमध्ये करण्यात आली आणि 250 खंडाळ्यामध्ये करण्यात आली. परंतु ही कशी करण्यात आलेली आहे तर ही दोन भागामध्ये करण्यात आली, 2016 आणि 2017. तर 2016 कर्जतमध्ये 2016ला किती करण्यात आलेली आहे? 150. मग इथं आपण 150 वर आपण हे करू, 150. आता ही बाकीची जी आहे तर बाकीची लागवड कधी करण्यात आली? 2017 मध्ये. मग 2016ला आपण डार्क करू, ही 2016ची. आता 2016 मध्ये वडगावमध्ये किती लागवड करण्यात आली? 250. वडगावमध्ये 250 करण्यात आली.
ही 250. मग याला सुद्धा आपण डार्क करून घेऊ. जे 2016 मध्ये करण्यात आलेली लागवड त्यांना आपण या रेषेनं दर्शवित आहोत. आता त्याच पद्धतीनं कर्जत झालं, वडगाव झालं, आता शिवापूर. शिवापूरमध्ये किती केलेली आहे? 200. शिवापूर 200. त्यानंतर खंडाळा. खंडाळा जे आहे तर खंडाळ्यामध्ये किती केलेली आहे? 100. तर या पद्धतीनं आपला हा विभाजित स्तंभालेख तयार झालेला आहे. तर ही दोन अक्ष काढलेले आहेत आपण. आता प्रमाण घेऊ. वाय अक्षावर काय घेतलं आपण? वाय अक्षावर 1 सेमी, 1 सेमी बरोबर 100 झाडे. वाय अक्षावर आपण काय घेतले? हे प्रमाण आहे. हे प्रमाण, या प्रमाणाशिवाय आपला विभाजित स्तंभालेख जे आहे तर तो पूर्ण होतो का? नाही. मग आपण 2016 आपण कशाने दर्शवलेला आहे? ह्या डार्कनं दर्शवलेला आहे 2016 आणि 2017 हा ब्लँक आहे. अशा पद्धतीनं आपला हा विभाजित स्तंभालेख आहे तर तो तयार झालेला आहे. तर ह्या माहितीच्या आधारे आपण स्तंभालेख तयार केलेला आहे. या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करा, चांगल्या पद्धतीने सराव करा, तुम्हाला हे विभाजित स्तंभालेख अवघड वाटणार नाही. परंतु हे सर्व समजून घेत असताना आपण कोणकोणत्या क्रिया केल्या त्या क्रिया तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजेत. ही वर्षाची जी लागवड आहे तर या दोन्हीची आपण काय केली? बेरीज केली, या सर्वांच्या बेरजा केल्या आणि त्यानंतर आपण विभाजित टोटल जो स्तंभालेख आहे तो स्तंभालेख केला, तयार केला आणि त्यानंतर एक एक वर्षाची म्हणजे 2016 आणि 2017ची विभागणी करून आपण हा विभाजित स्तंभालेख तयार केलेला आहे. आता आपण दुसरं उदाहरण बघूया. याच्यानंतर आपण काय करायचं, आपल्याला दुसरं उदाहरण बघायचं आहे. तर आता आपण तिसरं उदाहरण बघत आहोत, म्हणजेच हे आपलं तिसरं नाही, चौथं उदाहरण आहे. तर चौथं उदाहरण विचारलं आहे की खालील सारणीत 3 शहरातील इयत्ता 8वीतील विद्यार्थ्यांनी शाळेत जाण्यासाठी वापरलेल्या वाहतुकीच्या साधनांची व पायी जाणाऱ्यांची माहिती दिली आहे. ही माहिती दर्शविणारा विभाजित स्तंभालेख काढा. तर आपल्याला ही माहिती दिलेली आहे की सायकलने जाणारे पैठण शहरातील विद्यार्थी जे आहेत तर ते किती आहेत? सायकलने जाणारे पैठणमधले 3250, येवल्यामधले 1500 आणि शहापूरमधले 1250, बस व ॲटोने जाणारे पैठणमधले 750, बस व ॲटोने जाणारे येवल्यातले 500 आणि शहापूरमधले सुद्धा 500. मग पायी जाणारे पैठणमधले 1000, येवल्यामधले 1000 आणि शहापूरमधले 500. मग सायकल व ॲटो, आता आपण याचं विभाजन करून घेऊ. सायकल आणि ॲटोने जाणारे किती? 4000. त्याच पद्धतीनं सायकल व ॲटो बसने जाणारे किती? येवल्यामधले 2000, शहापूरमधले 1750 आणि एकूण जी संख्या आहे तर किती आहे एकूण? पैठणमधले 5000, येवल्यामधले 3000, शहापूरमधले 2250. तर या पद्धतीनं आपल्याला काय करायचं, अगोदर हा विभाजित स्तंभालेख तयार करायचा आहे. तर मग सुरुवातीला आपण काय करू, याच्यावर प्रत्येकात अंतर दिलेलं आहे की किती, 500चं अंतर दिलेलं आहे. तर मग 500 लिहून टाकू आपण इथं, 500 विद्यार्थी, 500 नंतर 1000, 1000 नंतर 1050, 1500, 1500 नंतर 2000, 2000 नंतर 2500, 2500 नंतर 3000, 3000 नंतर 3500, 3500 नंतर 4000, 4000 नंतर 4500 आणि 4500 नंतर डायरेक्ट 5000. तर मग आता हा जे पैठण आहे तर पैठणमधली एकूण विद्यार्थ्यांची संख्या किती आहे? एकूण विद्यार्थ्यांची संख्या आहे बघा 5000. तर मग 5000चा आपल्याला स्तंभ काढावा लागेल सुरुवातीला. हा झाला 5000चा स्तंभ. येवला, येवल्याचा किती आहे? 3000, म्हणजेच 3000 या ठिकाणी 3000 येऊन जातील.
येवला 3000, येवला 3000 नंतर शहापूर जे आहे तर 2250, 2250. तर बघा 2000 कुठे येतील मग 2000. तर हे 500चं अंतर आहे, 500चं अंतर असल्यामुळे आपल्याला इथे येईल 200 आणि हे येतील 250. तर या पद्धतीने आपण हा स्तंभालेख काढत आहोत. तुम्ही ज्यावेळेस आलेख वहीमध्ये काढता त्यावेळेस आलेख वहीमध्ये तुम्ही 1 सेंटीमीटरला 500चं अंतर घेऊन व्यवस्थितरित्या काढू शकता. या पद्धतीने आपण पैठण, येवला आणि शहापूर यामध्ये जे काही एकूण विद्यार्थी जे काही प्रवास करणारे आहेत तर त्या प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येचा आपण हा स्तंभालेख काढलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये विभाजन करू शकतो की सायकलने प्रवास करणारे जे विद्यार्थी आहेत तर सायकलने प्रवास करणारे विद्यार्थी किती आहेत? 3250, 3250. तर बघा आता हे झाले 3000 आणि या दोन्हीमधलं अंतर किती दिलेले आहे? तर हे अंतर दिलेले 500चं, म्हणजे आपल्याला अर्ध्यामध्ये यावं लागेल 3250. मग इथे येतील आपले 3250. तर मग ही जी संख्या आहे तर ही संख्या आपण डार्क करून घेऊ, सायकलने प्रवास करणारे. हे सर्व सायकलने प्रवास करणारे कुठले? पैठणचे किती आहेत ते? 3250. आता येवला, येवल्याचे किती आहेत? येवल्याचे 1500, 1500 विद्यार्थी सायकलने प्रवास करतात, म्हणून हे आपण याला डार्क करून घेऊ. हा झाला सायकलने प्रवास करणारे. त्यानंतर आता शहापूर, शहापूरचे किती आहेत?
1250. तर मग आता हे 500मधलं आहे अंतर, 100, 200 आणि हे 50, म्हणजे हे अंतर येईल 1250. डार्क करून घेऊ. हे झाले सायकलने प्रवास करणारे विद्यार्थी. आतापर्यंत आपण फक्त दोनच दाखवत होतो, तर या एका स्तंभामध्ये दोनच दाखवत होतो. तर आता आपण किती दाखवणार आहेत? आता हे तीन प्रकार दाखवणार आहोत, तिसरा पण दाखवणार आहोत. आता जो भाग राहिलेला आहे तर तो आहे ॲटो व बसने प्रवास करणारे. ॲटो व बस, ॲटो, बस आणि ॲटो. आता किती येते? 750. तर आता याच्या वरचा जो भाग आहे तर तो आपल्याला घ्यायचा आहे, तो आहे. तर ह्या प्रत्येकामधलं कितीचं अंतर आहे? 500चं अंतर आहे. म्हणून हा 750 जे आहे तर 750 इथे येईल. तर 750 ॲटो व बसने प्रवास करणारे, म्हणून आपण ही डॉट डॉटनं दाखवू. आणि पायी जाणारे जे विद्यार्थी आहेत तर ते पायी जाणारे विद्यार्थी हे 1000मध्ये हे येऊन जातील. हे 750 आणि शिल्लक राहिलेला भाग तो पायी जाणारे विद्यार्थी. मग आता ॲटो बस ॲटोने जाणारे दुसऱ्या याच्यामधले किती येतात आता? फक्त 500. इथंसुद्धा किती येतं? तर मग हे डॉट डॉटनं आपल्याला हे दाखवावे लागतील. नंतर ॲटो व बसने जाणार, बस व ॲटोने जाणारे शहापूरचे सुद्धा 500 आहेत. म्हणून हा भाग झाला, हा आपण या डॉट डॉटनं दाखवूया. मग या पद्धतीने आपला हा विभाजित स्तंभालेख जे आहे तर हा विभाजित स्तंभालेख तयार झालेला आहे. तर आपण सुरुवातीला इथे लिहून टाकू प्रमाण. प्रमाण एक्स अक्षावर, वाय अक्षावर, वाय अक्षावर 1 सेमी बरोबर किती घेतलेले आपण? 500 विद्यार्थी, 500 विद्यार्थी. 1 सेमी बरोबर 500 विद्यार्थी. सायकलने जाणारे, आता सुरुवातीला आपण दाखवू सायकलने जाणारे. हा जे बॉक्स काढलेला आहे डार्क केलेला, हे कोणते आहेत? सायकलने जाणारे, सायकलने जाणारे. त्यानंतर ही दर्शवलेला हा कसे आहेत? हे बस व ॲटोने जाणारे आणि जो कोरा आहे, कोरा भाग जो आहे तर तो कसा आहे? पायी जाणारे. अशा पद्धतीनं आपला हा स्तंभालेख तयार झालेला आहे. ही संख्या कशाची आहे? शहराची, म्हणून इथं शहर लिहा. हे जे सर्व तीन शहर आहेत, तर हा आपला विभाजित स्तंभालेख तयार झालेला आहे. या पद्धतीनं तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्हाला चांगल्या पद्धतीनं गणितं येऊ शकतात. या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.